ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्याकडे तक्रार अर्ज दिल्याच्या रागातून पाच जणांनी मिळून पती पत्नीस बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दक्षिण Solapur तालुक्यातील कंदलगाव या गावात घडली आहे. फिर्यादी मुळसिद्ध जोडमोटे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सविता फुलारी, जगदंबे गुरव, उमेश मनोहर गुरव, महेश मनोहर गुरव, राधा उमेश गुरव यांच्यावर मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाळू कचरा टाकण्याच्या ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्याकडे तक्रारी अर्ज दिल्याच्या कारणावरून पाच जणांनी मिळून फिर्यादी इराण्णा जोडमोटे, त्यांची पत्नी प्रियांका भाऊ साहेबांना यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.